हातवरती कर. आता धनंजय मदनेने त्याच्या वडिलाचं कौतुक केलं, स्वागत केलं, असा फिरोज बक्षीचा चिरंजीव आहे तो. आणि श्रेयश भाळे कुठं करतो श्रेयश? इंदापूरचा पैलवान आहे आणि बंडू पवार पैलवान पंच कुस्तीला. आज बंडू पवारचे वडील आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. मुळीक मेजर साहेब, मुळीक मेजर साहेब पुढे या सन्मानासाठी. पुतण्यानं मोठा पराक्रम केला अहिल्यानगरच्या महाराष्ट्र केसरीला, फार मोठं नाव केलेलं आहे.
चोख पवित्र्यात बक्षी पैलवान उभा राहिलेला आहे.
चुलत्याचं नाव तिथं
प्रत्येकाच्या नशिबात या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये प्रसिद्धी होण्याचं एक भाग्य लाभतंय. त्यातला निखिल माने एक सांगलीचा, तो एक राहुल खाडेचा मुलगा संभा, आणि हा बक्षी पैलवान त्या तोडीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. बोला फडतरे सर, इनाम रुपये पाचशे, सातशे, कपडे काढा आणि एक हजार रुपये सुद्धा या. बोला सर. सिद्धेश्वर चौगुले हात उपर करे. कुठला रे सिद्धेश्वर? जिओर. आणि पार्थ मदने इंदापूर प्रमोद फडतरे सर पंचाच्या भूमिकेमध्ये
बोला. औदंबर कदम साहेब आपण पुढे यावं सन्मानासाठी. तुळशीराम जाधवर साहेब आपण पुढे यावं. रामभाऊ येडे साहेब पुढे यावं.
कब्जा घेतोय
मुळे मेजर साहेब विनंती करतो आपण पुढे यावं सन्मानासाठी. आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
बक्षी पैलवान, बक्षी टेलरांचा चिरंजीव बंडू भाऊंचा पट्टा कुंभारगाव. हो हो,
आजीनाथ अंबगरे, अण्णा अंबगरे यांचे वडील आलेले.
एकचाक डाव हा देशात धुमाकूळ घालत गेला. प्रत्येकाला ज्या त्या डावाची मालकी मिळालेली आहे.
मुळीक मेजर साहेब आपण पुढे या. पी I
Sikandar शेखनं पुऱ्या देशाला एकचाक डावाची हुकूमत दाखवली, तो त्या डावाचा मालक आहे. घुटना डावाचा मालक असलम काजी आहे. त्या डावासाठी त्या पैलवानला ओळखलं जातं. ढाक डाव या डावाची संपूर्ण स्किलची जबाबदारी अमृता भोसलेंच्यावर जाते.
डावाचे मालक म्हणून त्या पैलवानाकडे पाहिलं जातं. पट काढावा गुंडा पाटलानं आणि गुंडा पाटलाकडे त्या पटाची मालकी जाते.
हो, पण कसा काढायचा? ज्या पैलवानचा उजवा पवित्रा पुढा असेल त्या पैलवानचा डावा पवित्रा काढण्यात हुकमत होती त्या गुंडा पाटलाची. डावा म्हणतोय मी. एक मिनिट आपण बोलूया. रणहलगेच्या निनादामध्ये पाहुणे आकड्यावर दिलेले रामभाऊ येडे, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान भिलारवाडी, फार मोठे पैलवान भिलारवाडीचे, फार मोठं नाव केलेलं आहे भिलारवाडीचं रामभाऊ येडे वस्तादनी.
एक लंगी घालून नागपट्टी लावून बक्षी पैलवान भिगवणचा संपलेल्या कुस्तीमध्ये फिरोजभाई बक्षी यांचा चिरंजीव वडील टेलरकीचं काम करतात. मुलगा पैलवान करण्याचं काम करायला लागल्यात. काय सूत जुळते का कुठं? कसलाच लंगोटा कधीच लावला नाही आणि मुलाला तर आक्यू रेक्यू बांध्याचा पैलवान केलेला आहे. कुणाच्या पोटी कोण जन्माला काय सांगता येत नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा.